आपण हा जो उपक्रम राबवत आहोत ऑटो रिक्षा काही ट्युबी टॅक्सी ट्रॅव्हल्स चालक व इतर काही तुम्हाला दिसत आहेत रक्षा सुरक्षा सुरक्षा अभियान हा मागच्या वर्षीपर्यंत एक आठवड्याचा अभियान असायचा या वर्षी केंद्र सरकारने याला पूर्ण महिन्याभराचा एक अभिमान अभियान असं राबवण्याच्या आम्हाला सूचना दिलेली आहे आता हे सुद्धा पूर्ण महिना राबवण्याचे का दिलेले असेल त्याच्या मागची याच्या मागची थिंकिंग थोडी समजण्याचं गरजेचं आहे जर का कोण आपण जर का एखाद्या नागरिकाला विचारलं की बाबा आपल्या देशाचं सर्वात मोठं सुरक्षा चॅलेंज जर का कोणतं असेल आव्हान जर का कोणतं असेल ते कोणी की किंवा दहशतवाद आहे किंवा नक्षलवाद आहे किंवा पाकिस्तान अटॅक करू शकतं ते एक सुरक्षा आव्हान आहे आपल्याला किंवा चायना अटॅक करू शकतं ज्यावेळेस आपण फिगर्स बघतो त्याच्याने आपल्याला भरपूर क्लॅरिटी येते आपल्या देशाने अनेक असे युद्ध लढ लढलेले आहेत ची लढाई असेल पासष्ट ची लढाई असेल ची लढाई असेल कारगिलचं युद्ध असेल हे सर्व युद्ध जर का तुम्ही ऍड केले आणि आपले किती जवान शहीद झाले याच्यामध्ये आकडा काढला तर हा आकडा पंधरा ते वीस हजार जवान आपले या पूर्ण युद्धांमध्ये शहीद झालेले आपल्याकडे अतिरेक्यांचं एक आव्हान आहे नक्षलवादाचं आव्हान आहे जर याचा आकडा तुम्ही काढला तेव्हा या अतिरेक्यांच्या हल्ल्यांमध्ये आणि नक्षलवादाच्या हल्ल्यांमध्ये आपली किती नागरिक आणि किती जवान शहीद झालेले आहेत तर रफली वीस हजारचा काहीतरी आकडा आपला पूर्ण आता आपल्या इंडिपेंडन्स पासून ते आतापर्यंत आकडा येतो पण तोच जर आकडा तुम्ही रस्ता सुरक्षेच्या बाबतीत काढला तर आपल्या देशामध्ये प्रत्येक वर्षी हे पूर्ण इंडिपेंडन्स पासूनचा फिगर नाही प्रत्येक वर्षी आपल्याकडे दीड लाख लोक रस्त्यावर शहीद होत आहेत रस्त्यावर शहीदच म्हणावं लागेल त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन पूर्ण क्राईम वर काम करत असतं आणि आपल्याकडे रफली वर्षाला तीस ते चाळीस मर्डर होत असतात पण ज्यावेळेस तुम्ही हेच रक्षा आपल्या रस्त्यावर शहीद झालेल्या नागरिकांचा जर तुम्ही आकडा काढला तर रफली तीनशे ते तीनशे पन्नास पर्यंत आकडा प्रत्येक वर्षी आपल्या रस्त्यावर काही नागरिक आपले आपण गमावतो हा हे फक्त गमवलेले लोक आहेत अनेक असे लोक आहेत जे पर्मनंट डिसेबिलिटी मध्ये याच्यामध्ये जातात जे वर्ष वर्जे त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांना व्हीलचेअरवर काढावं लागतं कुठतरी त्यांना एक डिसेबिलिटी येते त्यामुळे रस्ता सुरक्षा सुरक्षाचं जे आव्हान आहे ते किती मोठं आहे हे समजणं आपल्याला गरजेचं आहे रक्षा सुर रस्ता सुरक्षा जर का आपण चांगल्या प्रकारे राबवलं नाही तर जे अनगिनत जे मृत्यू आपल्या रस्त्यावर होणार आहेत आपल्या नागरिकांचे त्यामध्ये मुख्यतः यंग जनरेशनचे मी बरं आपल्या असा असा कोणीच तिथं नागरिक नाही आहे ज्याच्या ओळखीचा किंवा त्याच्या नातेवाईकामधला एखादा माणूस रस्त्यावर मरण पावला नसेल एखाद्या अपघातामध्ये मरण पावलेलं नसेल असं एकही नागरिक नाही आपण सर्वजण कोणापूर्वी ओळखतो त्यामुळे हे आव्हान फार महत्वाचं आहे रस्ता सुरक्षा अभियान यासाठीच राबवलेलं आहे की याच्याबाबतची जनजागृती आमच्या महत् आहेच पोलिसांचं कर्तव्यच आहे पोलीस डिपार्टमेंट हे एक असं एकमेव डिपार्टमेंट आहे जे ट्रॅफिकसाठी थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज ट्वेंटी फोर सेवन याच्यामध्ये आमचा पूर्ण एक पोलीस स्टेशन याच्यामध्ये काम करत असतं जे ट्रॅफिक पोलीस स्टेशन आहे आमचं पण याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला नागरिकांकडून हातभार लावणं गरजेचं आहे जसं पी आय कदम यांनी सांगितलं की आपल्याकडे रिसोर्सेस जे आहेत तेवढेच आहेत रस्ते तेवढेच आहेत पण गाड्यांचं प्रमाण वाढत आहे जसं जसं आपला देश प्रगतीशील होत आहे जसं जसं आपलं पर कॅपिटल इन्कम वाढत आहे प्रत्येकाची इच्छा असते आपल्या घरामध्ये दुचा असावी एक चार चाकी असावी आणि ते नक्की साहजिक आहे ते पण ज्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर वाढायला पाहिजे त्या त्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर वाढलेलं नाही आहे आणि त्याचे प्रमाण त्याचा जे दुष्परिणाम जो आहे तो आपल्याला या मृत्यूच्या दरांवर आणि अपघातांच्या दरांवर दिसत आहे काही गावी असं दिसून येते की जसं इन्फ्रास्ट्रक्चर वाढतं जसं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं होतं तसंच अपघात पण वाढतात जसं आपल्याकडे आता रस्ते फार चांगले झाले लातूरला कनेक्ट होणारे सर्व रस्ते जर आपण तुम्ही बघितले तर एकदम चांगले शंभरच्या स्पीडनं एकशे वीसच्या स्पीडनं आपण इझिली गाडी चालवू शकतो पण एकशे वीसच्या स्पीडनं गाडी चालवण्याची आपल्याला क्षमता तर भेटलेली आहे आपल्याला गाडी कशाकडे भेटलेली आहे रस्ता तसा, तसा, तसा भेटलेला आहे पण एकशे वीसच्या स्पीडने गाडी चालवण्याची जी एक बेसिक सेन्स असतो एक ट्रॅफिक सेन्स असतो तो कदाचित कुठेतरी आपल्या मागे राहिलेला आहे त्याच्यामुळे अनेक वेळेस आम्ही बघतो मागच्या एका वर्षामध्ये आम्ही बघत आहे जसे रस्ते आपल्याकडे चांगले झाले तसं अपघाताचं प्रमाण पण आपल्याकडे वाढलेलं आहे अनेक वेळेस आम्ही बघतो की एवढ्या स्पीडमध्ये ती गाडी होती आ, एका किलारी इथे किलारी आणि औषध झाला होता त्याच्यामध्ये एवढं पूर्ण कुटुंब त्याच्यामध्ये आपण कमवलं होतं एवढ्या स्पीडमध्ये गाडी होती की तिथे काही जरी कितीही प्रमाणे जर का आपण तिथे एन्फोर्समेंट केली असली तरी ते निश्चित ही घटना निश्चित होती असे अनेक आपण प्रकार बघत आहेत त्यामुळे बेसिक ट्रॅफिक सेन्स हे आपल्याला समजणं गरजेचं आहे जसं आता ऍडिशन एसी सांगितलं की रस्त्याला पब्लिक प्रॉपर्टी न समजता आपल्या स्वतःची प्रायव्हेट प्रॉपर्टी थोड्या प्रमाणात समजणं गरजेचं आहे जसं आपण आपल्या घरामध्ये शिस्त बाळगतो बरोबर आहे रस्ता घरामध्ये जर का एक दरवाजा असेल एक खिडकी असेल तर आपण खिडकीमधून घुसत नाही आपण दरवाजेतूनच घरात जातो तर पब्लिक स्पेसेसला एक निष्काळजीपणाने बघण्याची जी एक प्रवृत्ती आहे आपल्या समाजामध्ये त्याला कुठेतरी अंकुश लावणं गरजेचं आहे त्यासाठी आपण वेगवेगळे वे वे उपक्रम या महिन्यात राबवतच आहोत पण अनेक वर्षभरामध्ये आपण असे उपक्रम राबवलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण नागरिकांकडून भरपूर साथ भेटलेली आहे ज्यावेळेस मी थांबलो होतो त्यावेळेस एक पब्लिक मीटिंग कलेक्टर ऑफिसमध्ये झाली होती आणि त्यामध्ये सर्वात महत्वाचं एक सूचना जी नागरिकांकडून आपल्याला आली होती ती ही होती की नागरिकांचा सहभाग कुठेतरी पोलीस प्रशासनाने घ्यायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने ट्रॅफिक अँबॅसेडरची एक आपण योजना इथं राबवली जिथे आपण आव्हान केलं लोकांना की तुम्ही आमच्यासोबत या आणि आमच्यासोबत एन्फोर्समेंटचे पण आम्हाला मदत करा आणि जनजागृतीसाठी पण मदत करा अनेक इथे नागरिक आहेत ज्या आता आता प्रतिशे घात घातलेले आहेत त्याचे ते आमच्या सोबत आले अनेक वेळेस आम्ही त्यांना एक हात देतो आणि ते परत परत आमच्याकडे येतात आणि आमच्यासोबत काम करतात त्याचप्रमाणे आम्ही लहान मुलांवर फार जास्त फोकस केलेले वर्षभरामुळे वेगवेगळे स्पर्धा परीक्षा घेणे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना रस्त्यावर आणणे आणि रस्त्यावर जनजागृतीसाठी त्यांचा त्यांचा यूज करणे हे फार जास्त आम्ही फोकस केलेला आहे याचा उद्देश हाच आहे की एखाद्या वेळेस पालकांकडून मुलांपर्यंत संस्कार जर ट्रॅफिकचे नाही गेले तर मुलांकडून पालकांपर्यंत तरी जावे हा जे आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि भरपूर वेळेस ते होत होतं पण आपण लहान मुलांना सांगतो की बाबा हेल्मेट घालण्याची गरज असते आणि हेल्मेट घातल्यामुळे अशा अशा टाईपचे दुर्घटना घडू शकतात किंवा दुर्घटना झाली तरी ज्या टाईपची हानी याच्यामध्ये होऊ शकली असते त्या टाईपची हानी टाळता आली असते तर त्यावेळेस अनेक वेळेस तो प्रभाव पण आपल्याला दिसतो हा आजचा जो उपक्रम आहे आपला आरोग्य तपासणीचा हा फार महत्वाचा आहे कारण ज्यावेळेस आम्ही अपघातांचे कारण बघतो तर अपघातांचं कारण हे फक्त निष्काळजीपणा नाही आहे हे एक, एक कारण आहे रस्ता खराब असणे एक कारण आहे अनेक सिविक प्लॅनिंगची काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे अपघात होतात पण एक महत्वाचा मुद्दा आपण हा हा पण आहे की आरोग्य जो जो ड्रायव्हर आहे त्याचा आरोग्यामध्ये कुठतरी कमतरता असते त्याच्यामुळे पण अपघात होतात जे प्रोफेशनल ड्रायव्हर्स आहेत मालवाहू वाहतूक करतात किंवा टॅक्सी ट्रॅव्हल्समध्ये वाहतूक करतात ट्रॅव्हल्स चालवतात काही धुई चालवतात ऑटो चालवतात त्यांचे जर का विजन म्हणजे थोडीशी कमतरता असेल किंवा इतर काही आधार असतील त्याच्यामुळेही अपघात होण्याची शक्यता फार दाट असते हे जे सर्व कर्मचारी काम करतात ते कमी त्यांना पगार असते तेवढा आयुष्यावर स्वतःच्या आरोग्यावर तेवढं ते भर देऊ शकत नाही त्यामुळं हा एक सार्वजनिक आपण कॅम्प ठेवलेला आहे की बेसिक आरोग्याची स्क्रीनिंग या माध्यमाने व्हावी आणि पुढे जर का त्यांना पुढे जाऊन इंटरव्हेन्शन करायचं आहे काही कमतरता दिसून येत आहे या स्क्रीमिंगच्या माध्यमाने तर ते पुढे जाऊन त्याचं इंटरव्हेन्शनही करू शकतात त्या अनुषंगाने आपण हा पूर्ण कॅम्प ठेवलेला आहे ज्यावेळेस या कॅम्पची संकल्पना माझ्यापुढे गणेश गणेशनं मांडली होती त्यावेळेस मी त्याला सांगितलं होतं की यू कॅन गो हॅड आणि एवढं मायक्रो मॅनेज एस टॉपीच्या मार्फतीने केलं नाही ही पूर्ण जे संकल्पना त्यांनी राबवलेली आहे पूर्ण हे त्यांनी केलेलं आहे त्यांचं पूर्ण स्वतःचं आहे त्यांचं स्वतःचे इनिशिएटिव आहे त्यामुळं मी पूर्ण ट्रॅफिक ब्रांचचे माझे सहकारी पी आय कदम हे सी पी ओ सिटी यांचे मनापासून कौतुक करतो त्याचबरोबर ॲडिशनल एस पी यांनी याच्यामध्ये पूर्ण भर दिलेला आहे त्यांच्या मायन्यूट एकदम मायक्रो मॅन्युंगमध्ये भरभरपूर गोष्टी होतात त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या नागरिकांनी आम्हाला इथे मदत केलेली आहे डॉक्टर्स एम आय एम ए असोसिएशन ते मी इथं बघतो की भरपूर ॲक्टिव्ह आहे आणि जेव कोणताही सामाजिक उपक्रम तुम्ही त्यांच्याकडे घेऊन जा ते नेहमी आम आमच्या मदतीला धावून येतात त्यांचंही मनापासून मी कौतुक करतो अभिनंदन करतो त्यांचे मनापासून मी आभार मानतो इथे जमलेले सर्व वेगवेगळ्या असोसिएशनचे पदाधिकारी प्रशासन नागरिक हे अवर्जून इथे आले त्यांचंही मी अभिनंदन करतो आभार मानतो एवढेच म्हणून आपले दो शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र